Audio Jungle. Audio Jungle.
Chhatrapati Shivaji Maharaj सर्वोच्च उपचार रुग्णालय, सोलापूर, 1 डिसेंबर एड्स दिन जनजागृती यानिमित्त सर्व डॉक्टर व अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित, माहिती देण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर अग्रजा वरेरकर चिटणीस, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी, वैशंपायन स्मृती शासकीय महाविद्यालय व शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर येथे 17 वर्ष झाले या पदावर कार्यरत आहे.
धन्यवाद मॅडम. नमस्कार. सत्यविजय न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे.
त्या दिवशी सकाळी जनजागृती रॅली काढली जाते, ज्याच्यामध्ये आपण एड्स हा आजार कसा होतो, काय होतो याची जनजागृती करतो. त्याची रॅली आपण आज सकाळीच काढलेली आहे. माननीय पोलीस आयुक्त सर आणि माननीय अधिष्ठाता मॅडम यांच्या नेतृत्वाखाली. आपल्याकडे HIVचं जर सांगितलं गेलं तर आपल्या जिल्ह्यामध्ये तीन HIV ART centre आहेत. ART centre म्हणजे अँटी रेट्रोव्हायरल थेरपी सेंटर, जे तिथे आपण रुग्णांना औषधं देतो. आपल्याकडे HIVचे टेस्टिंगसुद्धा अख्ख्या जिल्ह्यात प्रत्येक उपजिल्हा रुग्णालय, प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. पेशंट जर पॉझिटिव्ह आला तर त्याला आपण लगेच ART सेंटरला नोंद करून त्याचे काही चाचण्या करून आपण त्यांना ARTची औषधं देतो. सर्व चाचण्या, सर्व औषधं, सर्व उपचार हे फ्री ऑफ कॉस्ट असतात. त्याला कुठलंही शुल्क आकारलं जात नाही. पेशंटला इंडोर ॲडमिट करायची जरी गरज पडली, कुठली शस्त्रक्रिया करायची गरज पडली तरी तीसुद्धा फ्री ऑफ कॉस्टच आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये केली जाते. अख्ख्या जिल्ह्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्येच आपण फक्त HIVच्या पेशंटचे डायलिसिससुद्धा करतो. हे सर्व करताना आपल्याला बाकी डिपार्टमेंटचे सुद्धा भरपूर मोलाचे आपल्याला सहकार्य लाभलेले आहे. माननीय अधिष्ठाता सर, माननीय आपले nodal officer doctor Dhadke sir, उपस्थित आपले कार्यक्रम अधिकारी, सर्व NGOs आणि बाकी सर्व डिपार्टमेंट आमचे, त्यांच्या थ्रू आपण हे सगळं करतो. सोलापूर ART centre हे ART plus centre आहे, ज्याच्यामध्ये सर्व तिन्ही लाईन्सची औषधं, first line, second line, third line आपण इथेच देतो. पूर्वी पेशंटला जे जे हॉस्पिटल, ससून हॉस्पिटलला जावं लागायचं, पण त्यांना पेशंटला हेलपाटा होऊ नये म्हणून सर्व काही आपण इथे उपलब्ध करतो. शासनाची सर्व आपण योजना, संजय निराधार योजना, बाल संगोपन योजना HIVच्या रुग्णांसाठी व बालकांसाठी सुद्धा आपण इथे सर्व काही आपण इथेच देतो. आजाराचं सर्टिफिकेटसुद्धा आपल्या इथं दिलं जातं. त्यांना येण्या जाण्याचा बस पास किंवा रेल्वे पास हा सुद्धा आपण देतो, जेणेकरून त्यांना कुठलाच प्रॉब्लेम येऊ नये, त्यांनी एक चांगलं आयुष्य जगावं. त्यांचं वारंवार समुपदेशन केलं जातं, सर्व काही माहिती गोपनीय ठेवली जाते. त्यांना आहाराबद्दल योग्य ती माहिती, योगा, व्यायाम, मानसिकरित्या त्यांनी कसे हेल्दी राहावं याचेसुद्धा आमच्याकडे वारंवार सेशन्स घेतले जातात. आणि यावर्षीचं घोषवाक्य आहे टेक the rights path, मार्ग हक्काचा आणि सन्मानाचा. धन्यवाद.
हां, नमस्कार मॅडम. आता सध्याला तुमच्याकडं स्त्री आणि पुरुष असे मिळून किती लोक उपचार घेतात?
आपल्याकडे सध्याला टोटल 6776 ॲडल्ट रुग्ण ट्रीटमेंट घेत आहेत. त्यात पुरुष म्हणले तर 2833 आणि महिला म्हणले तर 3773. सध्या आपल्याकडं रुग्ण मुलं पिडियाट्रिक जे आहेत 18 वर्षाखालील ते
युवा.
18 वर्षाखालील म्हणायला पाहिजे.
18 वर्षाखालील.
ते 60 मुलं आमच्याकडे ट्रीटमेंट घेत आहेत सध्याला.
हो हो.
गरोदर माता आमच्याकडे 31 महिला सध्या घेत आहेत. आत्तापर्यंत 600 महिलांनी आपल्याकडे ट्रीटमेंट घेतलेली आहे गरोदर असताना. आणि ट्रान्सजेंडर जे म्हणतो आपण ते सुद्धा आपल्याकडं 26 आहेत जे ट्रीटमेंट घेत आहेत. फिमेल सेक्स वर्कर्स पण आपल्याकडे असतात, ज्यांना याच्या सगळ्यांमध्ये आपण जो मी तुम्हाला ॲडल्टची माहिती दिली ते सुद्धा सर्वांना आपण व्यवस्थित उपचार फ्री ऑफ कॉस्ट, गोपनीयता बाळगून आपण देतो.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.